प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांच्या मागण्यासंदर्भात नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर वराह मोर्चा. नांदेड जिल्ह्यासह मराठवाड्यातील बऱ्याच जिल्ह्यात सततच्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांची पूर परिस्थितीमुळे अतोनात नुकसान झाले असून याची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देण्यात यावी यासह विविध मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर वराह मोर्चा काढण्यात आला होता. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वराह यांचे पूजन करत अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. या मोर्चामध्ये नांदेड जिल्ह्यासह अनेक तालुक्यातील शेतकरी बांधव व प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
या ठिकाणी वराह पूजन करून आम्ही प्रशासनावर एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी छेडलेलं आहे. समस्त शेतकरी बांधव या जिल्ह्यातला नव्हे तर राज्यातला शेतकरी कालच्या दोन ऑगस्ट तीस सप्टेंबर ते तीस ऑगस्ट ते दोन सप्टेंबरपर्यंत जे काही पूर बाधित झालेला आहे, पुराणा अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानाचे आजपर्यंत कुठलेही पंचनामे नाहीत. जाग्यावर बसून पीक विमा कंपनीवाले यायलेत, गावामध्ये पोरं धाडायलेत, ते पोरं आल्याच्या नंतर शेपाशे शेपाशे प्रत्येक शेतकऱ्याकडून उकळणं आणि त्यांचं नुकसान भरपाई नोंद करणं असा कार्यक्रम चालू आहे. म्हणून माझं या, या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनाला, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना, सन्माननीय या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदयांना विनंती आहे की आम्ही वराह पूजन करण्यामागचं कारणही आपल्याला थोडक्यात सांगतो. कारण आपण जर आपल्या निदर्शनास आलं बा आम तुम्हाला वराची उपमा द्यायलो तर हे तुम्ही थोडंसं डोक्यातून काढून टाका, कारण आपली व्यवस्था खूप चांगली आहे, पण खालची जी आपल्या खा खालची जी व्यवस्था आहे ती खूप निगरगट्ट झालेली आहे. गाव लेवलला तलाठी गावामध्ये यायला तयार नाही, गावाच्या बाहेरूनच गाव हाकलाय तयार आहे. कृषी अधिकारी असेल, बाकी शेतीशी निगडीत जे काही अधिकारी आहेत ते सर्वच अधिकारी, महसूलशी निगडीत अधिकारी गाव लेवलला यायला तयार नाहीत. म्हणून आम्ही आज या ठिकाणी वराह मोर्चाचं वराह पूजन करून आपला मोर्चा केलेला आहे. या ठिकाणी वराह राजानं विष्णूचा वराह म्हणजे विष्णूचा तिसरा अवतार आहे आणि या तिसऱ्या अवताराच्या वेळेस ज्यावेळेस यांचा अवतार जन्माला आला त्यावेळेस पृथ्वी तलावर राक्षसांनी हाहाकार माजवला होता. ही पृथ्वी नायनाट करायच्या मागे लागली होती. त्यावेळेस वराह राजाला तोंड जरी वराहाचं मिळालं तरी खालचं शरीर मात्र मनुष्याचं होतं आणि त्या माध्यमातून त्यांनी या सगळ्या रा राक्षसांचा नायनाट केला आणि पृथ्वी सुरक्षित केली. म्हणून आज आपण सर्वजण या ठिकाणी जगतो आहोत. त्यावेळेस राक्षसांचा नायनाट केला, आता या वक्त्या अधिकाऱ्यांचा, जे काही काम कुचर अधिकारी आहेत, जे काही शेतकऱ्यांना त्रस्त करणारे अधिकारी आहेत, त्या अधिकाऱ्यांचा नायनाट व्हावा. त्या अधिकाऱ्यांचा नायनाट करण्यासाठी वराहराजा तू पुन्हा जन्माला ये आणि या अधिकाऱ्यांचा नायनाट कर आणि आम्हाला सर्व ज सामान्य जनतेला सुरक्षित कर, अशी या आंदोलनाच्या माध्यमातून मला सरकारला संदेश द्यायचा आहे. म्हणून आपण येणाऱ्या काळामध्ये आपण जर हे व्यवस्था व्यवस्थित केली नाही तर प्रत्येक तालुक्यावर वराह पूजन करून आपल्या कार्यालयामध्ये वराह सोडण्यात येतील आणि आंदोलन करण्यात येईल अशी.
जे संबंधित कर्मचारी अधिकारी हे अ, वराह ज्या पद्धतीने शेतकऱ्याचं नुकसान करत करत आहेत किंवा पीक आलं तर अ, ऊस कापून खाणे, कापूस खाणे, तूर खाणे, सर्व हे खाणे या पद्धतीने अ, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अ, राऊत साहेबाच्या खालचे जे अ, सर्व कर्मचारी आहेत या वराहाच्या सिस्टीमनुसार खाले पण शेतकऱ्यांना खात चाललेले आहेत. त्यामुळे आम्हाला हे आंदोलन अ, छेडावं लागलं आणि या हे आंदोलन छेडण्यामागचे उद्दिष्ट म्हणजे तात्काळमध्ये शेतकऱ्यांना मदत पण अ, कर्मचारी देऊ शकत नाहीत आणि दीड म- फोन उचलला तर फोन लावला तर फोन सुद्धा कर्मचारी कुठला उचलत नाही. त्यामुळे हे आंदोलन करणं शेतकऱ्यासाठी आवश्यक होतं आणि आम्ही हे आंदोलन शेतकऱ्याच्या विजयासाठी केलेलं आहे.